भाऊ नमस्कार तुमका तुमचं नाव रमाकांत पुट्टेकर रमाकांत पुट्टीकर या देवळात किती वर्ष झाली नमस्कार समेस्तांक येवकार श्री साई भक्ती आणि श्री साई श्रद्धाळू ह्या धावशिरे तिस उसगाव एका गावगिऱ्या वाढारात एका लहानशा गावात ओम श्री साई मंदिरातो पंचवीसव वर्धापन दिन व्हडा भक्तिभावां तसेच હર્શુલ લાસાન મને લ્લ્લો भाऊ नमस्कार तुमक तुमचे नाव रमाकांत पुट्टीकर रमाकांत पुट्टीकर या देवळात किती वर्ष झाली देवळात पंचवीस वर्ष झाली व पंचेसावी वर्ष फक्त कार्तिके पौर्णिमे पूर्ण वर्ष जातो त्या खात पंचेसावे वर्ष त्या दिवसांनी वर्धापन साजरा केलं हा व पंचवीसा वर्धापन दी हे देवूळ नूतनीकरण केल्यावर कितकी वर्ष झाली नूतनीकरण केल्या पाच वर्षा आली पाच वर्षाली आणि देवळाक हातभार कोण गावचे लोक लायत गावचे सगळे त्याच बरोबर हांगा हा जे साई भक्त असा आणि जे हे जोळयेचे सगळे जे देवूळ उभे झाला ते जोळयेच्या घर झाले आमदारांनी सुद्धा आमक दिलं पण एक दिवना म्हणून हे सगळी बाबाची सुद्धा आसा आनी बाबा जे आमच्याकडनं करू आर्थीक आर्थिक मदत तुम्ही गांवकरीत करता गावकरी म्हणजे साई भक्त हांगा येणारे जे असा ते हाय गावचे म्हणजे गावचे मेन म्हणजे पूजा हे सगळे पण जो खर्च आर्थिक जो खर्च असा पण बाय येणारे जे असतं पण तेच भारताने गावच्या पूर्ण सहकार्य म्हणजे पूर्ण म्हणजे आमचं ज्यांना आम्ही महाप्रसाद सुरू केला तो अजूनपर्यंत स्टॉप ना चालू असा दर गुरु बिरेस्त महाप्रसाद असा पहिली दोन्ही टाईम असताना पण आता आम्ही एकता किंवा पॉसिबल ना सगळ्यांक कामं येतात कारण दोनपासून दो महाप्रसाद असा लिंब झाल्या दा महाप्रसा वर्धापन दिनाक कितके दीस उत्सव असतो आम्ही सध्या आता दोनच दीस करता सव्वीस आणि सत्तावीस पहिले आम्ही तीन दीस करी पंचवीस सव्वीस आणि सत्तावीस त्याच्या मागे आमचे जे नूतनीकरण झाले आणि मुली जेव्हा पुनक प्रशिक्षापना केली ते आमचा मार्गशीर्ष महिन्याचं असतं त्या महिन्यामध्ये एक तिथीचं असं या वर्षाचा सोळा डिसेंबरांना आणि कार्यक्रम बी किती असता कार्यक्रम नित्याचे म्हणजे जे काफी आरती असतात काकडा शेजारंतर मध्ये आमची भजन किंवा जे नामस्मरण जे आरती झाली की नामस्मरण आमच्या गाडध म्हणजे जसं लोक असं लोकसंख्या असतात ते आमचे म्हणजे तीर्थप्रसाद गेसर आम्ही नामस्मरण चालू झाले बिरेस्तारा बिरेस्त अर्धी असता बिरेस्रा बिरस्रा अर्धी नित्याची जी आता सकाळी अभिषेक म्हणजे आमचे जे भरगे असा म्हणजे प्रत्येक दीस वाटून दिलेले असा त्या भगत पूजा करताना सकाळी अभिषेक आणि सांगे दुपार खर्सा सुरू झाले देऊ एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार एक दोन हजार एक सारखी पंचवीस हे चालू म्हणजे आमचं नोव्हेंबरात हे असले म्हणजे कार्तिकी पौर्णिमा किती आहे कार्तिकी शुद्ध पौर्णिमा सुरुवात आहे आणि आज किती प्रोग्राम असा आज प्रोग्राम असा तो दिपोत्सव असा म्हणजे आता साडे संचे अर्थ झाले दीपोत्सव दिपोत्सव झाला की माझी भरग्यांचा आम्ही करमोणीक म्हणून त्यांचा कार्यक्रम दोनलेला आज किती आम्ही स्टेज ना घालणार पण आम्ही त्यांचा कार्यक्रम बंद करचे ना त्याचा आणि सायच्या कार्यक्रम म्हणजे सांस्कृतिक कार्यक्रम असा 我发愿啊，祈沙。 मेस्त पळवणाऱ्यांचे मनपूर्वक आभार Yeah. Uh -oh. Yeah. Uh -huh.